चार नोव्हेंबरपासून नगर परिषदेची आचारसंहिता चालू झाली तरीसुद्धा सत्ताधाऱ्यांकडून प्रचार बोर्डाची चढाओढ. त्यातच मध्यच्या आमदाराचा, पालकमंत्र्याचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री फडणवीस यांचा फोटो असलेला बॅनर पोलिसांच्या एकशे बारा नंबरच्या गाडीने बॅनर उतरवून ते जप्त करून गाडीत घालून नेले. पण दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळीक समजले जाणारे मनीष काळजे यांचे प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये सर्वत्र लागलेले बॅनरचे काय? की यांचे लागेबांधे पोलिसांपर्यंत तर नाहीत ना? आणि यांना पोलिसांनी परवाने तर दिलेच नसतील ना?
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.